हे फक्त
गाईज, रिव्हील करतो. आम्ही वॅगनर घेतली, म्हणजे हा मॉडेल घेतलाय आम्ही. वॅगनरचा टॉप मॉडेल नवीन आलाय. मेरे पास पैसे नाही है, मी नाही भीक मागे काय.
हे आम्हाला रेडी पण दिला नाही तो मागून असं केस.
तर काऊ, कसं वाटतं नवीन गाडीत बसल्यावर? तुला काय वाटतं?
एसी बंद आहे.
तुला काय वाटतंय?
जबरा.
जबरा म्हणजे? So what is your experience, man?
Man, I already said that this is such a comforting car and there is such a अरे काय
And what about you?
Excellent experience, but
The tastes are so cool now, yeah.
Yes, this is true.
हमला अचानक हुआ है.
एक एक ठेवा चांगला. ए, थांब थांब थांब. ए, गरम आहे, ए, गरम आहे. चल ना लवकर. जर आम्ही ट्रिपल सीट, आम्हाला कोणी पकडला काय भीती नाही आम्हाला. हे पोलिसाची गाडी आहे. चल लवकर. थांब नाही, याला बसू द्या. चल चल चल. बॉटल पडले आमची.
काय काय करू?
दे रे आजीला पैसे दे ना.
सुट्टे आहेत का माझ्याकडे? नाही
सुट्टे नाही माझ्याकडे. ए, सुट्टे आहे तुझ्याकडे?
हे चिल्लर आहे कुछ सुट्टे.
चल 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 चल. Sorry bro, sorry sorry. काही आता मला बघा गाईज, आर्यनचा घर. तिथे केली पण आहेत, ते केले तिथे. हा, हे बघा सीताफळ. जर तुम्हाला सीताफळ खायचं असेल तर हे घरी या, वारगडे नगर, विजय निवास येऊ शकता आरामात. काय नाही, माझं नाव सांगा, घेऊ शकता तुम्ही आरामात सीताफळ केली. बघ, 18 पासून मम्मी मस्त सजलेले आहे नवीन दुल्हन आणायला आणि काऊ पण येत आहे. मला कपडे घेऊ दे चांगले, मी कपडे चूज नाही केले. गॅस तयारी झाली आता, व्हाईट घातलं मस्त. आणि तुम्हाला दाखवतो, मी नवीन फिश आणलेत. ती ब्लॅकवाली काले आहे आणि ही एल नावं ठेवलेत तिला. त्यांना थोडा खायला देतो, मग डायरेक्ट आम्ही संध्याकाळीच येऊ. आनंद दादा रेडी आहे. हो या. चला गॅस तयारी झाली आता मस्त. जातो स्कूटी आणायला. स्कूटी आता स्टेशनला लावू, येते वेळेस कार नेऊ, पण परत आता स्कूटी घ्यायला यायला लागेल Shahapur ला आलो तर. बघू तेव्हा तेव्हा. सध्या लवकर जायचे, 2:06ची ट्रेन आहे. आता आम्ही स्टेशनला आलोय, गाडी पार्क केले. आता म्हटलं तिकीट काढून बस. मम्मी कुठे गेली? प्रशांतनी पॅन्ट घेतले पण तसंच हे पॅन्टीला काढलेला. आमचं आसनगाव स्टेशन बघू शकता.
एक्सिलेटर बोलतात ना त्याला, एस्केलेटर. सॉरी गाईज, इथे तिकीट काढून मोकळे झालेत. आनंद रोडा काऊ वारगडे, let's go. आणि तुम्ही खाली थांबा ना. बघ आमचे नशीब एवढे खराब आहेत, आम्ही आलो आणि बंद झाला.
Under maintenance.
Train मध्ये चढलो आता आम्ही. चढलं चढलं जागा नाही भेटली. काऊ बोलतो की दुसऱ्या डब्यात जायचा का, बापाची ट्रेन आपल्या. ठाणा स्टेशन मध्ये आगमन झालेलं आहे आमचा. आणि पप्पा बोलतात की आपल्याला थांबायला नारळ घ्यायचे, पेढे घ्यायचे,
केक, नारळ, कापतात ना.
केक का काय काय. आता मी कुंज विहार मध्ये वडापाव खायला आलोय. ठाण्याचा फेमस वडापाव पण सांगू शकतो. जम्बो वडापाव भेटतो, गर्दी बघू शकता. पाच पाच मिठाई पण आहे बघ तिथे.
कुठे मिठाई ना माऊ आहे.
तिथे माऊ सोबत कोणते घेते? बर्फी घेते का?
पेढेच घेऊ ना.
पेढे मग मला वाईट वाला वाटतं ते. Thank you bro.
एवढा मोठा पाव, एवढं वडा.
गब्बस गब्बस. काय मग वडापाव कसा लागला तुम्हाला? मेरे पास पैसे नहीं है, मैंने भीख मांगी काय. हार घेऊन आले पप्पा.
खाली खाली
पप्पा वडापाव खायला गेले.
बघ कुंज विहार.
हे प्रशांत,
तिथे पोहोचलाय आपला बोलता बोलता.
सॉरी ब्रो, सॉरी सॉरी. पैसे घेतले? हे पैसे दे ना.
सोड ज्यूस, मँगो ज्यूस नाही, मँगो मिल्कशेक आहे.
विचारला मग मिल्कशेक पिऊ ना, चला. लास्ट टाइम मैंने तुमको दिया था वड़ा पाव, मेरे पास वीडियो भी है, दिया था. एवढ्या लोकांचा आम्ही दिसतो का?
हा ना बाबा.
चल सॉरी ब्रो. यार सर. चला आता इंतजाम झालाय आमचा, डायरेक्ट आता शोरूम. पैसे आहेत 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 ना, आहेत ना. Bye bye.
एवढी मोठी काय?
अकड ना.
ए क्या बोलते वो पिकनिक आई थी देख ना, चौधरीने आणलेली.
तर काय बाबा आणि मावशी पण आलेले आहेत. बाबांची एक मीटिंग होती, बाबांनी कॅन्सल केली. तर आता आम्ही आलोय शोरूमची इथे. हिच्यातली एक आमची गाडी आहे.
हे फक्त
गाईज रिव्हील करतो, आम्ही वॅगनर घेतली, म्हणजे हा मॉडेल घेतलाय आम्ही. वॅगनरचा टॉप मॉडेल नवीन आलाय.
कलर दुसरा आहे, कलर लाल घेतलाय.
हा, पप्पा बोलतात की कसे आपण तिघच आहेत फॅमिलीमध्ये, मग तिघांना वॅगनर सूट होईल म्हणून वॅगनर घेतला मी. असा काही विषय नाही. इकडे वॅगनरला होईल का?
हा.
वॅगनरला बसेल,
अरे अरे, एवढी काय माहिती, शायद छोटी पडेल थोडी.
हार मोठी होईल आणि वॅगनर छोटी, असा विषय.
हा.
तुला काय वाटतंय? गाईज, शोरूमची आमची पहिली कॉफी. कॉफी गाडीचा पहिला लुक बघून आलो. वॅगनरला असं मला वाटतो की या हार नाही बसणार. बघू आता, छोटा हार घ्यायला लागेल वॅगनरसाठी ना गो.
ते 20-30 रुपयावाले टपरी भेटेल.
पण मला नाही आवडली गाडी.
या या या. चार्जिंगची, सॉरी, मोबाईलची चार्जिंग भरपूर कमी होती. मग कोणातरी चार्जर होता, लावला चार्जिंगला आणि त्यांनी चार्जर पलवला. जाते, माझं काम झाला. 20-15 मिनिटं नंतर डिलिव्हरी करू आपण आपल्या वॅगनरची. हा.
वॅगनरची डिलिव्हरी.
हा, माझा वॅगनर डिलिव्हरी आता भेटेल ना आपल्याला.
अरे हर्षदा,
Sorry, opening guys, sorry guys, just kind of.
चहा
चहा पिऊन कट करतात.
हो.
काकाला म्हणा आता रिकाम कपा नाही.
सिग्नेचर झालेली आहे, आता भेटेल थोड्या वेळात गाडी. आणि हॅपी बर्थडे मावशी, मावशीचा बर्थडे
माझे आता असणार पण नाही पण नाही.
केला केला. Happy birthday.
Happy birthday boss.
या. गाईज, इथे विषय काय आलेला, आम्हाला वाटलं ते शोरूमवाले फोटो काढतात, कारण की ते फोटो पण काढत होते आणि मी असे पोज देऊन राहिलेलो म्हणजे गाडी ओपनिंगसाठी. तर ते 1 2 3 बोलले आणि ते बोलले काका खेचा. तेव्हा आम्हाला रिअलाइज झालं की ते हे खेचणार तर परत नंतर आम्ही हात लावला फक्त. चांगले आम्हाला ओपनिंग पण करून नाही दिली. नंतर बोललो की परत एक व्हिडिओ काढू. ते बोलतात की ते माखले आता, सो होऊ नाही शकत. तर मला ती व्यवस्था नाही आवडली, कारण की ती जागाच वेगळी होती ओपनिंगसाठी. तुला आवडली का रे? जर चांगली पाहिजे होती, म्हणजे गाडी एवढी भारी घेतली तर रील बिल बनवला. पण जाऊ दे, आता जेव्हा आपण गाडी घेऊ तेव्हा करू.
हो ना.
या, ब्लॉग कंटिन्यू करा. एक, दोन आणि जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
पण गाडी चालू करायची असते.
What is saying?
आता घरी नाही सांगत तशी त्याची व्हिडिओ का मालक आहे काय?
नाही, तू गाडी चालवणार आहेस, तू वाट.
हो ना.
आईला मी गाडी मीच मालक आहे असं सांगतो मी.
दादा पेढे, दादा पेढे, या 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 या.
ते दोन चार घेऊन पेढे.
Thank you. नको, ऑल राईट, ऑल राईट. गाडीचं आगमन बाबांतर्फे होणार आहे.
मारी ton ton ton. Oh my BMW guys. मारी ton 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 ton. Guys 4484.
भाई आम्हाला रेडी पण होती नाही, तो मागून आता खेचायला लागला.
अगं आपण असं ना, आपल्याला खेचायचं होते ना गाडी तो परत ते कसे आपण कसे 1 2 3 आपण असं केलं.
काय सांगितलं नाही. गाय गाय झाले आपण ना.
हा आता Bye bye.
बाय. अरे
त्यांची पिशवी द्यायची ना.
दिली पिशवी दिला.
तर काऊ कसं वाटतं नवीन गाडीत बसल्यावर? तुला काय वाटतं?
मस्त.
एसी बंद आहे.
तुला काय वाटतंय?
जबरा.
जबरा म्हणजे नाही, रावस रापचिक बोलतो क्या?
अरे जबरा नाही माहिती, रावस.
मागे
20,000.
वाटतं काय केलंय ना, स्केच केलंय.
आता पेट्रोल टाकायला या या 200चे पेट्रोल टाक.
2000 ते 200चे 200चे.
या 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 आता पेट्रोल टाकायला आलोय आम्ही.
हा
So what is your experience? Yeah
What a car, man, what a car.
Bag they, ओय bag they, bag हातांची.
There's so much comfort. Oh my God, what a luxurious.
yeah, what do you think?
It's very comfortable
गोरा आहे,
Yeah yeah
and too much AC.
गोरा आहे, सुकडा आहे. घ्या
yeah, it is
Here is cold.
bag मध्ये का पैसे?
too good. Yeah.
Yeah.
So Prashant, what is your experience? Yeah, okay, got it. India is my country. Yeah yeah, all
All brothers and all Indians are my brothers and sisters.
All Indians brothers and sisters.
okay, yeah, got it. आता सीएनजी भरायला थांबलोय आम्ही. कुठे काय पडघा ना, पडघा नाका इथं गुजरात गॅस आहे, तिथं आलो आता सीएनजी भरायला. लाईन बघा ती गॅस. आम्ही आता लपलोय. कुठे काऊ, कुठे आला आला काऊ आलाय, मी लपलोय का. आता काऊची रिॲक्शन बघू आपण. आला बघा, हा बघा अरे तो आतमध्ये तो बघा, तो तिकडे गेला शोधायला.
हे नका रे घाबर.
नको ना तो, नको ना, काय करतो बघ ना. पप्पा भेटले का काय त्याला? शिट यार, काय फालतू रे.
पप्पाच हे करतो.
काही Shahapur मध्ये एंट्री केले आपण. मम्मी पेढे आणायला गेले, नंतर मी, आर्यन, प्रशांत आणि आनंद आणि काऊ चाललोय जेवण काहीतरी बाहेर खाऊ काहीतरी. बाबा पार्टी देणार आहेत आणि मस्त चिल बसलेत. So what is your experience man?
Man, I already said that this is such a comforting car and there's such a good experience.
And what about you Prashant?
Yeah.
And what about you?
अरे काय इतकं समज.
Excellent experience, but <laughs>
The tasties are so cool now. Yeah.
yes, this is true.
हमला अचानक हुआ है.
बिल्डिंगच्या खाली आलोय ना, काका बघा किती एक्साइटेड आहेत, व्हिडिओ काढायला लागलेत स्टेटस लावायला. माऊ गाडी
तर बैला
हो एसी झाला.
आता आता तिथे काय तुमचं आता काय खोटं बोलू मी? काय
उई.
अरे सांगायचं आहे गाडी
बाबा करायचं आता.
आपला डेंजर उलट.
रुको जरा, सबर करो. एक एक ठेवा चांगला. ए थांब थांब थांब. ए गरम आहे, ए गरम आहे. थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं. बस. आता आम्ही पार्टी करायला आलोय. 10 वाजलेत. प्युअर व्हेज या ब्रो.
चेहऱ्यावर टेन्शन.
ते पाणी पण सांगा त्याला. गाडी बघ.
एवढा व्ह्यू घेण्याची गरज नव्हती गाडीचा.
अरे चना कोळीवाडा आलाय आमचा.
एक सोलापूर रोड
वाव.
हे तुला आता सांगतो हा.
एक मिरची.
चला झाला काम, आता जेवायला सुरू झालं आता आमची. सॉरी, जेवायला या हलकटासारखे खातात कचकन. आज आमचं जेवण झालं आता. आमच्या Shahapur चे रोड बघा. I am a disco dancer. हे चला रे. तर काय हा तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हे कॅमेराला हात लाव, कॅमेराला हात लाव.
बाय बाय.